बघा, डोळ्याचं पारणं फिटणार.
हा डीजे.
हो, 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 हो. दमदमादम थांबवा. अतिशय चांगली कुस्ती आहे. शबास. हो हो हो. डोळ्याचं पारणं फिटणार. विजय शिंदे, मोईन पटेल, चित्त थरारक कुस्ती. हाताला पट्टी बांधलेला, दोन्ही पायाला निकॅप लावलेला विजय शिंदे वाशिमचा पाचशे किलोमीटर वर आलाय आणि समोरचा मोईन पटेल अडीचशे किलोमीटर वर आलाय वडगाव शेरीच्या मैदानाला. अशी कुस्ती लागली. एकवीस हजारातली कुस्ती आहे. प्रकाश गलांडे, विजय गलांडे यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. आपा, कुस्त्या कशा झाल्या सांगा जरा.
पण टाळ्या वाजून या सगळ्या कुस्त्यांसाठी जरा प्रतिसाद द्या.
हे पहा आपा, मी चौदावं वर्ष आहे तुमच्या मैदानाला येतोय.
धन्यवाद.
चौदा वर्षाची तुम्ही जबाबदारी दिली, ती जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणाने पार पाडण्याचं काम केलंय. मला असं वाटतंय तुमची सगळी कमिटी युवराजकेच्या गाराकडे नसून वडगाव शेरीचा आहे असं समजायला लागले ते. खरं आहे का खोटं आहे?
वडगाव शेरीतला जो कुस्ती शौकीन आहे हा कुस्ती मैदान झाल्याच्या नंतर आठ दिवस तुमचं नावच घेत असतो.
हो.
वस्ताद.
नितीन भाऊ, मुकुंद दादा,
चालू कुस्तीला दत्तात्रय ज्ञानोबा गलांडे यांच्या वतीने दोनशे रुपये झालेले, दोनशे रुपये.
महेंद्र दादा गलांडे यांच्याकडून दोन हजार रुपये. विजय शिंदे आणि मोईन पटेल. मोईन पटेल हा कुस्ती सम्राट असलम काजीचा भाचा आहे. एक विशेष माहिती सांगतोय, कुर्डुवाडीला सुहास सेठ शहा नावाचे जैन समाजाचं व्यक्तिमत्व, त्यांच्या पिढी जात कोणी पैलवान नव्हतं. सुहास सेठ शहा, सुरेंद्र दादा, फक्त पैलवान नावात ताकद काय आणि पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय हे जाणलं. कुस्ती कुस्ती सम्राट असलम काजीची पैलवानकी संपली दोन हजार अकराला. दोन एकर जमीन आणि दोन कोटीची तालीम बांधून दिली त्या सुहास शेठ शहाने. कुणी पैलवान नव्हतं, पैलवान फक्त पैलवानाची समाजात प्रतिष्ठा काय एवढं त्या माणसाने जाणलं होतं. आणि विशेष योगायोग, सुहास शेठ शहा हे जैन समाजाचे, असलम काजी हा मुसलमान समाजाचा, आणि तालमीला नाव दिलं शिवराय व्यायामशाळा. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती आहे.
इथं जात पात काही पाहिलं जात नाही. गेले चार तास झालं इतकी गर्दी आहे, निस्ती गर्दी नाही, कुस्त्या बघणारा प्रत्येक जण दर्दी आहे, दर्दी. कारण हजारो वर्षापूर्वीची ही परंपरा, खाली ठेवा, खाली ठेवा, कुस्तीची हजारो वर्षापासून चालत आलेला कुस्ती खेळ, देवाधिकारी जागवलेली जगवलेली कुस्ती. हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेतीच व्यवसाय करायचे. शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावे म्हणून ग्रामदैवताच्या यात्रा चालू झाल्या. ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न असेल, देवाचा छबीन असेल, कीर्तनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, पण यात्रेची सांगता कुस्ती मैदान. कारण तरुण पोरं सशक्त झाली पाहिजे, बलशाली झाली पाहिजे. राष्ट्रीय संत आणि दृष्टीय संत रामदास स्वामींनी ही विचारधारणा घालून दिली. गाव तिथं तालमी उभा केल्या, गाव तिथं हनुमान मंदिर उभा केली. पहाटे चार वाजल्यापासून तरुण पोरं तालमीत जाऊ लागली, घाम गाळू लागली. सशक्त आणि समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलं. हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाली. इंग्रज सत्तेवर पहिला दंड कोणी ठोकला? पैलवानाने. राजे उमाजी नाईक, त्याचं नाव रामोशाचा पोरगा, इंग्रज सत्तेवर दंड ठोकला. दीपराज काळे यांच्याकडून मोईन पटेलच्या कुस्तीला दोनशे रुपयाचं बक्षीस, विजय वाराच्या कुस्तीला दोनशे रुपये. कुस्ती करा पैलवान.
हा डीजे.
थांबा, डीजे थांबा. हे समोर उभे राहिलेले प्रेक्षक तुम्ही थोडे खाली बसा. आप्पा ते पुढे बसा, खाली बसायला सांगा.
बसा बसा, खाली बसा, बसा खाली,
आपल्या इथं मैदान चांगलं आहे, खाली बसा.
दिसत नाही पाठीमागं.
खाली बसा, बसा.
खाली बसा, खाली बसा.
किती वाजता शेवटची कुस्ती अनाऊन्स करा एकदा जरा.
समोरचे प्रेक्षक
हे बा प्रेक्षकांना विनंती आहे, खाली बसा
थोड्याच
खाली बसा
जरा.
थोड्याच वेळामध्ये शिवराज राक्षाचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
प्लीज. एक विनंती करतोय तुम्हाला, खाली बसा. पाठीमागच्या प्रेक्षकांना खुर्ची
त्यांना येण्यासाठी जागा ठेवा. खाली बसून घ्या सर्व
हे पहा, खाली बसल्यानंतर अतिशय चांगल्या कुस्ती आपल्याला दिसतील. रस्त्यातल्या सर्व मंडळींना विनंती, आपण खाली बसून घ्या.
पैलवान, आपली कुस्ती कला दाखवा. आज सर्व प्रेक्षक तुमच्या कुस्तीकडे डोळे लावून पाहताय.
हेअर स्टुडिओ ट्वेंटी फोर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्री चालू असल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद.
ए बाळा, ए.
चला पैलवान इकडे या, इकडे या, चला हे पाणी चला.
शाबास.
हा डीजे
मानाची गदा आखाड्यावरती फिरायला लागली.
डीजे
आणि कुस्ती आखाड्यावरती चाला. मोईन पटेल विरुद्ध विजय वारा. हो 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 हो.
चला बोंडोळ पैलवान इकडे या.
महेंद्र शिवाजी गलांडे पटेल यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद.
पैलवान इकडे या, इकडे या, इकडे हो पैलवान इकडे या. माती घ्या अंगावर, चला पैलवान माती घ्या, माती घ्या पैलवान. मोठं पैलवान तुम्ही मैदानात गाजवलेल्या पैलवान आहात. आपल्याला कुस्तीचे नियम, कुस्तीचं सर्व माहिती आहे. दोन्ही पूजा टेकल्याशिवाय कुणी अर्धवट कुस्ती टाकून जाऊ नये. पैलवान वस्तात, हा वस्तात.
बोला बोला.
आता ही कुस्ती माझ्या अंदाजाने अर्धा ते पाऊण तास चाललेली आहे.
हो हो.
तर आता पहिला पॉइंट जो घेईल, पाच मिनिटं लावायची का? चला पैलवानांची इच्छा आहे, यांना पाच मिनिटं आपण देऊ, पण कुस्ती चितपट नाही झाली तर दोन्ही पैलवान बाद करण्यात येतील.
एक सेकंद.
चला कुस्ती खेळा पैलवान.
बरोबर.
हा डीजे,
हो, आणि विजय शिंदे भले भले भले. अरे बाप रे, करा टाळ्या. अरे बाप रे, कसा आहे थरा.
ए टावरवरचे खाली उतरा रे, टावरवरचे खाली उतरा.
ए ए टावरवाल्या
टावर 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 लाईटचे टावर खाली आहे बाबा.
टावर काय फिक्स नाही केलेलं, पडेल बोकंडी.
आणि समोर थांबलेले प्रेक्षक थोडं खाली बसा ना राव प्लीज.
हा शाबास.
एक विनंती करतो, पाठीमागच्या लोकांना कुस्ती दिसत नाहीये,
काय कुस्त्या, काय मैदान, काय प्रेक्षक.
खाली बसा समोरचे प्रेक्षक,
पैलवान तुम्हीच आम्हाला पाच मिनिटं द्यायला लावली, आता पाच मिनिटांमध्ये खेळ दाखवा.
पहिलवान पैलवान म्हणजे काय?
चला कुस्ती खेळा.
सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. मॅगी खाऊन पैलवान होत नाही, कॅडबरी खाऊन पैलवान होत नाही, स्टिंग पिऊन पैलवान होत नाही.
समोरचे प्रेक्षक.
सगळा मस्तीचा खुराक खावा लागतो.
माती घ्या, माती घ्या, माती घ्या.
पहाटे चार वाजल्यापासून व्यायाम करावा लागतो.
पैलवानकी सोपी असते तर गल्ली बोळात सगळे शिवराज राक्षे झाले असते.
समोर
वस्ताद शिवराज राक्षेचा अनाऊन्स करा.
समोरचे प्रेक्षक खाली बसा. समोरचे प्रेक्षक, सुनील भाऊ, समोरचे प्रेक्षक खाली बसा. पाठीमागच्या लोकांना कुस्त्या पाहायला मिळत नाहीये.
आज हा पैलवान वाशिम वरून या ठिकाणी आलेला आहे.
पाचशे किलोमीटर.
पाचशे किलोमीटर वरून या ठिकाणी आलेला आहे. आज खरोखर डावाच डाव, प्रतिडाव आणि आज खरा कष्टाचा पैलवान कशाला म्हणतात ती कुस्ती पाहिल्याच्या नंतर कळतं.
बरोबर. बरोबर आहे.
चला,
आपा तो खा म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे.
आज खरं त्याच्या वस्तादाला बी आपण सलाम केला पाहिजे.
हो, हे पहा, गल्ला भाऊ वानखेडे जरा आत या की हो. अरे बापरे!